संत आपल्याला सांगतात की देव जरी निर्गुण निराकार जरी असला तरी आपल्या रूपाने, प्रतिमाच्या रूपानं, मूर्तीच्या रूपानं, इष्टलिंगाच्या रूपानं या ठिकाणी आकार रूपात आलेला आहे. आणि आपल्या अंतकरणातला भाव म्हणजे प्रेम त्याच्याविषयी जागृत करायचं. त्यासाठी काय करावं लागेल तर नित्य नियमाने पारायण, नित्य नियमाने श्रवण, नित्य नियमाने कीर्तन, प्रवचन या गोष्टीच्या माध्यमातून, भजनाच्या माध्यमातून परमेश्वराच्या जवळ जाता येते, परमेश्वराला समजून घेता येते, परमेश्वराविषयी प्रेम करता येते. मग आपल्याला कर्म आपलं भक्तीमध्ये रूपांतरित केव्हा होतं? ज्यावेळेस आपल्या परमार्थ मार्गाची चाहूल आपल्याला लागते, परमार्थ मार्गावर आपलं पाऊल पडतंय, ज्यावेळेस आपल्याला वाटतं की आता नाही भजन करावं, आपल्या मुखातून काहीतरी नामस्मरण करावं, ज्यावेळेस आपल्या ह्या मनाची अवस्था ज्यावेळेस तयार होते त्यावेळेस समजायचं कुठंतरी आपलं परमार्थ मार्गावर आपली पाऊल पडण्याची चिन्ह आहेत. मग त्या परमार्थ मार्गावर पाऊल आपलं आरूढ होताना ज्या परमार्थ मार्गाचं अधिष्ठान जे परमातत्व आहे त्या तत्वाविषयी आपल्या अंतकरणामध्ये निर्मळ प्रेम निर्माण करणं. प्रेम म्हणजे काय? सगळेजण प्रेम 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 म्हणतात. हे आजकालचं पिक्चर मधलं, मालिकेमधलं हे प्रेम नाही बरं, हे प्रेमच नाहीये, हे सगळी वासना आहे. प्रेमाचा माधुर्य, प्रेमाचा भाव फार आगळा वेगळा आहे. तात्विक दृष्टिकोनातून प्रेम याच्यातला अंतरंगातला भाव जो आहे नाही तो फार आगळा वेगळा आहे. अडीच अक्षर आहे प्रेम, पण त्याच्यातला भाव तरंग वेगळा आहे. प्रेम म्हणजे समर्पण, प्रेम म्हणजे त्याग, प्रेम म्हणजे समोरच्याच्या आनंदामध्ये, समोरच्याच्या सुखामध्ये आपला आनंद, आपलं सुख. म्हणजे त्याच्यातला सारांश काय की अंतकरणातून समर्पण जिथं होतं त्याला प्रेम असं म्हणतात.